बाबा हा फोटो घेऊन पुढं आणि ते घे त्याच्यामध्ये इकडे मध्ये.
नाही नाही, व्हिडिओ काढतो ना.
हे फोटो घ्या, घ्या, चालू चालूच राहू दे. या मध्ये इकडे हे जरा वरते हे नाव घ्या, त्यांचं नाव घ्या. हे बघा.
वर पाणी नाही घालू.
मधले पिंडीचे घ्या, ती तीन मूर्ती आपल्या त्र्यंबकच्या मूर्तीसारख्या आहे. गुप्त गोदावरी असल्यामुळे आपल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वराच्या पिंडीच्या मूर्तीसारखीच या ठिकाणी पिंड आहे. तीन लिंग या ठिकाणी आहे.
तिला मी तिला मी पाणी घातलं आहे.
हे आमचे परिक्रमावासी मुखेड ग्रुप, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर गुजरात या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. हे समोर असलेले परिक्रमावासी आणि मंदिराला अगदी खेटूनच असलेले हे गोमुख आणि
पाणी घालून म्हणते हा.
वाघमुख अशा गुप्त जंगलातून येणारी ही गोदावरी या ठिकाणी पाहायला मिळते.
नाही घालू म्हणते, जाऊ दे. माया पंधरा माणसं.
ओम त्र्यंबके नमः.
हम्म.